तदनंतर जगद्गुरु श्री तुकोबाराय त्या महापुरुषाचं अंतकरण किती पवित्र आहे, निर्मळ आहे, तो विचार सांगतात. सर्वांग निर्मळ गंगाजळ, गंगाजळाप्रमाणे त्या महापुरुषाच्या अंतःकरण काय ज्ञानोबारायांच्या अंतःकरणाचा विचार करता इथं गोड वर्णन केलं. जे अंगी निष्कामाचारू, जे विवेक साचारू, तो सबाय घडला आकारू शुचित्वाचा. बाह्य ठिकाणी बाह्य इंद्रियाच्या निष्काम कर्माचं आचरण आहे, अंतःकरणामध्ये ब्रह्मनिष्ठा आहे, अंतःकरणामध्ये परमात्मा निष्ठा आहे, अंतःकरणामध्ये परमात्मा वस्तूला हृदयामध्ये साठवलेलं आहे. काय पवित्र आहे. ज्ञानोबाने एक उदाहरण दिलेलं आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, आता निर्वावणी कणके भैला गांगे पियुखे, त्या कलशाच्या सारखे शौच असे. काय पावित्र्य विचार करा. सोन्याचा काय घागर आहे, सोन्याची घागर आहे, त्यामध्ये चंद्रभागेचं पाणी आहे. किती पावित्र्य आहे महाराज, विचार करा. नाहीतर आपलं जर्मनचा तांब्या गंगेचं पाणी असतं, काय त्याला काय अर्थ नाही. सोन्याचा तांब्या असावा, त्यात पवित्र चंद्रभागेचं, भीमेचं, इंद्रायणीचं जल असावं, काय शोभा आहे. तसं बाह्य इंद्रियाच्या ठिकाणी निष्काम कर्माचं आचरण आहे, पण अंतःकरणामध्ये भगवान श्री पांडुरंग परमात्म्याला हृदयामध्ये साठवलेलं आहे. ते अंतःकरण किती पवित्र आहे हो. ज्ञानोबारायांनी किती गोड वर्णन केलंय. मनप्रसाद सौम्यत्वम मौनमात्म विनिग्रह भाव संशुद्धी रित्य तप मानस मुच्यते. भाव संशुद्धी पदाचं वर्णन करताना ज्ञानोबाराय सांगतात, ते मन किती पवित्र आहे. तरी सरोवर तरंगी सांडेले आकाश मेघी का चंदनाचे उरगी उद्यान जैसे. ज्ञानोबाराय वर्णन करता सरोवर आहे, पण त्या सरोवराच्या लाटा शांत झालेल्या आहेत. तो सरोवर कसा आहे? मूळ स्वरूपामध्ये आहे. चंदनाचे उरगी उद्यान जैसे. सर्पाचं जे काही चंदनाचं झाड आहे, उद्यान आहे, त्या चंदनाच्या झाडाला सापाचं वेष्टन असतं, पण सापाने चंदनाच्या झाडाला सोडून दिलं. चंदन आपल्या मूळ स्वरूपामध्ये आहे. ज्ञानोबाराय वर्णन करतात, नाना कळा वैषम्य चंद्रो सांडेला आदी नरेंद्रो नातरे कळा वैषम्याने चंद्राला सांडून दिलं. म्हणजे पौर्णिमेचा चंद्र आहे, कलेचा चंद्रमा नाही, अमावस्येचा चंद्रमा नाही, जो पौर्णिमेच्या अवस्थेमध्ये असणारा चंद्र आहे, जो पूर्ण रूपाने आहे. ज्ञानोबाराय वर्णन करतात. किंवा जेव्हा क्षीरसागराचं मंथन केलं, मंदार पर्वताची रवी केली आणि अमृत मंथन करताना तो क्षीर समुद्र खवळला, पण त्या खवळलेल्या समुद्रातून मंदार पर्वताची रवी जर आपण काढून घेतली तर तो समुद्र कसा असतो? आपल्या मूळ स्वरूपामध्ये असतो, शांत स्वरूपामध्ये असतो. ज्ञानोबाराय वर्णन करतात तसं तैसी नाना विकल्प जाये सांडून गेले सकळे, मन राहे का केवळे स्वरूपे जे. तसं मनातले सगळे विकल्प निघून गेले. जे काही संकल्प होते, विकल्प होते, मनाचा धर्म सांगत असताना शास्त्र सांगतं काम संकल्प विचिकित्सा श्रद्धा अश्रद्धा धृती अधृती री भी इति एतत् सर्व मन एव. विषयाचे संकल्प करणे, नाना प्रकारचे संकल्प करणे हा मनाचा धर्म आहे. पण ते अंतःकरणातले सगळे मनाचे धर्म नाहीसे झाले. ते सुलाभ लाभलेपणे मन मनपणाही धरुणीने शिवतले जैसे लवणे आपले निज.
मिठाने पाण्याला स्पर्श केला ते मीठ काय होत असतं? पाणी स्वरूप होत असतं. तसं त्या मनाने, अंतकरणाने, चित्ताने परमात्म्याला पाहिलं आणि परमात्म्याला पाहिल्याबरोबर ते मन मन न राहता मन हे राम झाले, मन हे राम झाले, प्रवृत्ती ग्रासुनी कैसे निवृत्तीशी आले. म्हणून ज्ञानोबराय वर्णन करतात, तेथ के उठिती ते भाव, जे इंद्रिय मार्गे धाव, घेऊन ठाकावे गाव विषयाचे ते. मग अशा मनामध्ये असे भाव निर्माण होत नाहीत की ज्या भावाच्या द्वारे इंद्रियाच्या रस्त्याने विषयाच्या गावाला जावं लागेल, असा भाव त्या मनामध्ये निर्माण होत नाही. मग ते अंतःकरण कसं असतं? म्हणून ते मानसी भावशुद्धीचे असे आपैसी, रोमशुची जैसी तळ हाताशी. ज्ञानोबराने त्या निर्मळपणाचं वर्णन करताना इतकं गोड वर्णन केले. आपल्या सर्वांगावर केस आहेत, पण तळहातावर केस आहेत का हो? तळहातावर केस नाहीत, तळहातावर स्वभाव नाही. एक उदाहरण आपल्याला सांगतो. एक बादशाह असतो, बादशाह तो मूर्ख बादशाह असतो. आणि मग मूर्ख बादशाह बिरबलाला प्रश्न करतो, बिरबल आपल्या सर्वांगावर केस आहेत म्हणे, पण आपल्या तळहातावर केस का नाही? आता बिरबल कसा आहे तुम्हाला माहिती आहे, हजर जबाबी आहे, हुशार आहे. तो बिरबल म्हणतो, बादशाह तुम्ही नेहमी दान करताना दान करून करून तुमचे केस निघून गेले म्हटले. आता तो बादशाह मूर्खच असतो. तो मूर्ख बादशाह म्हणतो, माझे दान करून हात गेले, पण तुझ्या तळहाताचे केस का गेले सांग म्हटले. आता तो बिरबलच आहे. तो बिरबल म्हणतो, तुम्ही दान केल्यामुळे तुमचे केस गेले, ते दान मी घेतल्यामुळे माझे केस गेले म्हटले. आनंद वाटला. आता तो बादशाह किती आता थांबायला पाहिजे ना, तो मूर्खच असतो. तो म्हणतो, माझे केस दान दिल्यामुळे गेले, तुझे केस दान घेतल्यामुळे गेले, पण सभेमध्ये जे लोक बसलेले आहेत त्यांचे केस का गेले सांग ना. त्या बिरबल सांगतो, तुम्ही दान दिल्यामुळे गेले, मी दान घेतल्यामुळे गेले, त्यांना काहीच मिळालं नाही म्हणून हात चोळले म्हणून गेले. असं आपल्या हातावर स्वाभाविक निर्मळपण आहे. तसं त्या साधू पुरुषाचं कसं असतं? सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगा जळ, गंगेच्या जल चंद्रभागेच्या पाण्याप्रमाणे त्या महापुरुषाचं जे चित्त असतं पवित्र असतं, निर्मळ असतं. सकळ चिंतामणी शरीर जरी जाय अहंकार समूळ आशा, निंदा हिंसा नाही कपट देह बुद्धी निर्मळ स्फटिक जैसा. ज्या शरीरातून अहंकार निघून गेलेला आहे, ज्या शरीरातून विकार निघून गेलेले आहेत, चिंता निघून गेलेली आहे, द्वेष निघून गेलेला आहे, शरीर नाही ते काय आहे? तुका म्हणे ते शरीर घर भांडार देवाचे, देवाचं राहण्याचं ठिकाण म्हणजे ते शरीर आहे. असं ते पवित्र शरीर असल्यामुळं महाराज सांगतात, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. भाग्यवशामध्ये अशा महापुरुषाचं जर दर्शन आपल्याला झालं, त्या दर्शनाचं फळ काय? अभंगाचं चौथं चरण.
तुका म्हणे
म्हणे जाते ताप दर्शने विश्रांती, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे. कारण एकदा मोठ्या श्री पांडुरंगाच्या मुखाने नाव आणि हाताने टाळी. विठोबा रखुमाई. मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणे, तुका म्हणे जाते ताप दर्शने विश्रांती, तुका म्हणे जाते दर्शने ताप जाती, दर्शने विश्रांती. महापुरुषाच्या दर्शनामध्ये ताप जातात. त्रिविध तापाचे झाली बोळवण केल्या चरण वैष्णवांचे. आधी भौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक तीन जे ताप आहेत, तीन तापाने हा जीव दुःखी आहे. पण असं जरी जीव दुःखी असला तरी महापुरुषांचं भाग्यवशात जर दर्शन झालं, संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. साधू पुरुषांच्या भगवान श्री ज्ञानोबा समाधीवर आपण मस्तक ठेवलं, तिन्ही दुःख आपले नाहीशी होतात आणि विश्रांती, विश्रांतीचा ठाव पायी संतांच्या भाव. मनुष्याच्या जन्मामध्ये विश्रांती कधीच प्राप्त होत नाही. क्षणैक काही नाही विसावा, लक्ष 84 घेतल्या धावा, भोंडे ते पाठी झाली रे झाले की आपलं अनंत काळापासून आपल्या पाठीमागं लागले जे जन्म मरणाची अनिष्ट परंपरा आहे, ती जन्म मरणाची अनिष्ट परंपरा संपून जाते. मग तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई विठ्ठल जय जय.
संता संगे सर्व काळा.
कल्पनेचे
बाधा कोणी काळी.
म्हणे आता
संताचा गिरवी.
आणि
ज्ञानदेव तुकाराम.
हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. आज या ठिकाणी.